खासदार सुनेत्रा पवार यांनी संघाचीच एक शाखा असलेल्या राष्ट्रसेविका समितीच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. खासदार आणि अभिनेत्री कंगना रनौतच्या घरी हा कार्यक्रम होता. दिल्लीतल्या या सोहळ्याला सुनेत्रा पवारांनी हजेरी लावल्यानं त्याची महाराष्ट्रात चर्चा झाली. सुनेत्रा पवार यांचे पुतणे रोहित पवारांनी यावरून त्यांच्या काकू असलेल्या सुनेत्रा पवारांवर टीका केली, तर अजितदादांना याबाबत सारवासारव करावी लागली. बघूया.
सुनेत्रा पवारांची आर एस एसच्या कार्यक्रमाला हजेरी. कंगनाच्या घरी राष्ट्रसेविका समितीचं स्नेहसंमेलन. पुतण्याची काकूंवर टीका, अजितदादांचे कानावर हात. दिल्लीत राष्ट्रसेविका समितीच्या कार्यक्रमात राष्ट्रवादीच्या राज्यसभा खासदार सुनेत्रा पवारांच्या उपस्थितीनं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात. अभिनेत्री आणि भाजप खासदार कंगना रनौत यांच्या दिल्लीतल्या घरी भाजप नेते गोविंदभाई ढोलकी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. सुनेत्रा पवारांनी या स्नेह मेळाव्याला हजेरी लावलीच आणि त्याशिवाय त्या ठिकाणी त्यांनी छोटेखानी भाषणही केल्याची माहिती आहे. सुनेत्रा पवारांनी राष्ट्रसेविका समितीच्या कार्यक्रमाला हजेरी लावल्याची चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे. सुनेत्रा पवार यांचे पुतणे रोहित पवार यांना हे बहुतेक रुचलेलं नसावं. त्यांनी काकू सुनेत्रा पवार आणि काका अजित पवारांना खडे बोल सुनावले.
माझं एकच म्हणते, अजितदादा असतील नाही तर त्यांच्या पक्षाला आर एस एसची भूमिका काय हे कुठेतरी त्यांना जाणून घ्यावं. त्याच्याचबरोबर पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा ओबीसी आरक्षण दिलं गेलं होतं तेव्हा कमंडल यात्रा काय होती हे सुद्धा कुठेतरी आर एस एसच्या प्रमुखांना त्यांनी विचारलं पाहिजे. मला असं वाटतं की सत्तेत ते गेलेत, त्याचं कारणं वेगळी आहेत, पण तिथे गेल्यानंतर त्यांचे विचार काय त्यांनी स्वीकारले नसतील, पण कुठेतरी त्यांच्यावर प्रेशर असेल, एखाद्या बैठकीला या, एखादा फोटो येऊ द्या, मग कुठेतरी एक संदेश जातो की हे सुद्धा आता आर एस एसचा विचार तिथं स्वीकारायला लागलेले आहेत. एका बाजूला तर शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतात आणि दुसऱ्या बाजूला आर एस एसच्या बैठकीला तुम्ही जात असताल, नाही तर तुमचे प्रतिनिधी जात असतील, मग ही दुटप्पी भूमिका आहे.
सुनेत्रा पवारांनी आर एस एसच्या कार्यक्रमाला हजेरी लावल्याच्या मुद्द्यावर अजितदादांना विचारलं असता अजितदादा प्रश्न विचारणाऱ्या माध्यम प्रतिनिधीवर जवळजवळ उखडलेच. बायको कुठे जाते याची मिनिट टू मिनिट माहिती ठेवत नाही असं उत्तर त्यांनी दिलं. पण हा प्रश्न बहुतेक अजितदादांना रुचला नव्हता अशी त्यांची देहबोली दिसत होती.
समितीच्या बैठकीला सुनेत्रा पवार गेल्या, कंगना रणावत यांनी त्यांच्या घरी ती बैठक बोलावली होती.
मला मी विचारतो, मला माहित नाही. माझी बायको सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठं जाते ते मिनिट मिनिट मला माहिती नसतं. आपण आत्ताच विचारलेलं आहे. मी आता विचारतो, का ग कुठं गेली होती?
काय खरंच ना, मला म्हणजे कधी कधी.
सुनेत्रा पवार दिल्लीत असल्या तरी अजितदादांना त्यांच्या दैनंदिन कार्यक्रमांची माहिती नसावी असं वाटत नाही. त्यात राष्ट्रसेविका समितीच्या कार्यक्रमाला सुनेत्रा पवार जाणार आणि अजितदादांना त्या सांगणार नाहीत असं होणारच नाही, अशी माहिती राष्ट्रवादीच्या गोटातून दिली जाते. सुनेत्रा पवारांचं राष्ट्रसेविका समितीच्या कार्यक्रमाला हजेरी लावणं हे पक्ष तोच विचार नवा असा राष्ट्रवादीचा बाणा आहे का, अशी कुजबूज आता सुरू झाली आहे. उर्वशी खोनासह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, नवी दिल्ली.
Zee चोवीस तास.